आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
धावत्या रेल्वेत मावस भावाला कोल्ड्रिंक्समधून विषारी औषध पाजून हत्या करणाऱ्या दोघांपैकी एकाला नासिकरोड लोहमार्ग पोलिसांनी ताब्यात घेतले असून एकाचा शोध सुरू आहे. याबाबत पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक एस एस बनकर यांनी सांगितले की चोवीस जून रोज दोन हजार तेवीस रोजी मंगला एक्सप्रेसने जितेंद्र बनवारी यादव वय वीस व त्याचे दोन मावस भाऊ नासिकरोड ते ग्वाल्हेर असा जनरल डब्यातून प्रवास करत होते. रेल्वे गाडी झाशी येथे गेल्यानंतर जितेंद्र यादव याचा मृतदेह आढळला. वैद्यकीय तपासणी व त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर जितेंद्र यादव याचा मृ- मृत्यू कोल्ड्रिंक्समध्ये विषारी औषध देऊन झाल्याचे निष्पन्न झाले. घटनेचे क्षेत्र नासिकरोड असल्याने झाशी पोलिसांकडून तपासाकरिता हा गुन्हा नासिकरोड लोहमार्ग पोलिसांकडे वर्ग करण्यात आला. त्या अनुषंगाने तपास सुरू असताना मयत व त्याचे वडील व त्याच्याबरोबर असलेले दोन मावस भाऊ यांच्या मोबाईलचे रेकॉर्ड तपासून लोहमार्ग पोलिसांनी तुंडा उर्फ रामहेत नरेश सिंग यादव वय तेवीस यास ताब्यात घेतले व त्याचा दुसरा फरार असलेला भाऊ संजू राजाराम यादव याचा शोध सुरू आहे. ही कारवाई लोहमार्ग पोलीस अधीक्षक स्वाती भोर, लोहमार्ग उपविभागीय पोलीस अधिकारी एस एम लोहकरे, प्रभारी निरीक्षक बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष उफाडे पाटील, धनंजय नाईक, शैलेश पाटील, राज बच्छाव यांनी यशस्वीरित्या पार पडली. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.